येतोय पिंगळा आपल्या दारी, सत्व घेतोय तुमच्या घरी, येतोय रामाच्या रामपारी वासुदेव हरी.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज खरं तर लुप्त होत चाललेली पिंगळ्याची संस्कृती ही मंडळी जपत असतात. आज आपल्या इकडे गावाकडे आलो आहे आणि ही पिंगळा ही संस्कृती ही लोकं जपतायत. तर ते काका आपल्याकडे आले आहेत, तर त्यांना विचारूया, काका ही संस्कृती कशी आहे आणि हे तुम्ही म्हणजे कधी येतात, काय येतात, त्याची थोडक्यात माहिती सांगा.
ही आमची सकाळी 5 वाजल्यापासून तर आता 9 वाजेपर्यंत आमची फेरी असते. सकाळ सकाळी आमची फेरी असते. आणि आमचं वैशिष्ट्य असं आहे की पिंगळा पिंगळा म्हणजे आता पहिले कसं होतं, बापाने केले ती लेकं करायची, पण आता पोरं शिकले आणि थोडे भाव शिकल्यामुळं काय झालं, सरकारने छोट्या मोठ्या नोकऱ्या दिल्या आणि आता ते मुलं चांगल्या प्रकारचे कामाला लागले. आणि ते कामाला लागल्यानंतर आता जेपर्यंत आता आपले गुडघे चालू आहे तोपर्यंत फिरायचे. अजून 2 वर्षाच्या नंतर आता दारामध्ये सुद्धा कोणी येणार नाही. पोरं येतील का आता? नोकऱ्या लागल्यानंतर पोरं येतील का? आता त्यांची संस्कृती वेगळी झाली, आता त्यांची मुलं शिकायला लागली. हां, हे आपल्या आपल्या जागे धरून आता चालले आहे त्याच्या ते कामाला. पण आता आपण जे आहे आणि हे पूर्वीचं जे आलेलं आहे हे येवा म्हणून ही वासुदेव पिंगळा पहिल्यापासूनच या संस्कृतीमध्ये आहे. आणि जसा कृष्ण गोकुळामध्ये आला आणि गुढीपाडवा उभा झाला, जगामध्ये आनंद झाला. आणि म्हणून रामाच्या रामपारी वासुदेव येतो दारी, हीच भगवंताची लीला न्यारी वासुदेव हरी. पिंगळा काय बोली सांगितो, पिंगळा काय बोल बोलतो, पिंगळा होईक सांगितो दारी सत्वाची फेरी, संताच्या घरी भगवंत पाणी भरी, एकनाथाच्या घरी पण ओळख नाही झाली खरी, जन्माची येरझारी पांडुरंग हरी. ह्याची ही संस्कृती. वासुदेव म्हणजे पिंगळा, दैव घेती रे काळा, भक्तीचा करा जिवाळा, तो देहीचा पुतळा. पण माणसाला काय आता, आता कसं आहे की जमाना कोणता आहे आता, हा घ्यायला गेलं मिळत नाही, जवळ आलं तर ओळख राहत नाही, योगायोगाच्या गोष्टी. पण ह्याच्यापासून सगळे लोक जाणणारे असतात. पिंगळा म्हणजे हा सर्वांना माहिती आहे. शिवाजी महाराजाच्या काळामध्ये शिवाजी महाराजानं पिंगळा वीर म्हणून साताऱ्याला दिलेली, पिंगळा वीर पाणी पिण्यासाठी. आणि शिवाजी महाराजाला कैप कळिणारे ह्यो पिंगळा. ते 3ला 4ला 2ला कंदील लावायचा आणि लगेच गावोगाव फिरायला जायचा. कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय ते निरोप शिवाजी महाराजापर्यंत पोहोचत होता. आणि तेव्हापासून ही संस्कृती चालू आहे पिंगळ्याची. हां, पिंगळा म्हणजे हा महाद्वारी. पिंगळा हा महाद्वारी म्हणजे कसा आहे की तुमच्या दारी येऊन तुम्हाला जागृत करणारा, तुम्ही झोपेला असले तरी तुम्हाला उठवणारा हा पिंगळा. पिंगळा म्हणजे एक देवापासून आलेला आहे दान. जसा वासुदेव, वासुदेव पिंगळा हा वेगळा आणि वासुदेव वेगळा. हां, आणि ह्याच्यापासूनच ही संस्कृती चांगली आहे. आणि म्हणून आम्ही येतो आणि देवाचं नामस्मरण करून, आम्ही आमचं गायन करून, आम्ही काही धर्म तुमच्या हाताला जे येतंय ते दान आम्हाला तुम्ही केलं, आम्हाला एवढ्याचंच मान मिळतो. आम्ही तुमच्या वाडवडिलाचा उद्धार करतो. वाडवडिलाचा उद्धार पहिल्यापासूनच असतोय की आपले वाडवडील आहेत त्याचं नाव सांगायचं, बाई आम्हाला कुंकू लावती, बाई बाई आम्हाला वस्त्रदान देती, कुणी दक्षिणा देते, कुणी काय देते, कुणी काय देते, त्यांच्या त्यांच्या हिशोबाने ते दान करणार आपल्याला. मग आपण ते दान घेऊन एकदा गेलं की आपण वर्षभर दारामध्ये येणार नाही, अशी आमची परंपरा पहिली. श्री सत्यगुरु स्वामी समर्था सद्गुरुनाथा भोले शंकरा पाची पांडवा 33 कोटी देवा धर्मा विष्णू देवा महादेवा सद्गुरु राया शंभूदेवा तुझ्या डमरू वाजत दारी सत्वाची फेरी संताच्या घरी. काशीमध्ये आहे तो विश्वनाथ, औंढ्यामध्ये आहे तो नागनाथ, वाईमध्ये आहे तो गोरखनाथ, परळीमध्ये आहे तो वैजनाथ, मढीमध्ये आहे तो कानिपनाथ, पैठणमध्ये आहे तो एकनाथ आणि शिर्डीमध्ये आहे तो साईनाथ. असं भगवंताचं आहे म्हणले नाथ. येतोय पिंगळा आपल्या दारी, सत्व घेतोय तुमच्या घरी, येतोय रामाच्या रामपारी वासुदेव हरी. मनाची सोडावी गाठ, धरावी पुण्याची रे वाट, तिथंच होईल भगवंताची भेट वासुदेवा. काय म्हणे रे माझ माझन कोणी नाही रे कोणाचं पांडुरंगा. कुडी आत्म्याचं आहे भांडण, आत्मा मोठा आहे रे बैमान, जातो कुडीला त्यो सोडून. संगतीला रे कोण येईन, धर्म तिथं रे आडवा होईन वासुदेवा. असा धर्म चांगुनान केला आणि पोटचं बाळ दिलत बहिणी धर्माला, आणि एका पायी देव त्याने उभा केला सद्गुरुराया. अशा धर्माधर्माच्या गती धर्मसंगतीचा सोबती, लागल्या ज्योती आले विघ्न ते दूर होती. अशी करावी त्या धर्माची जाण, तिथंच आहे भगवंताचा मान वासुदेवा. सत्य रे गुरुला राजा दशरथाला न 33 कोटी देवा तुला, महादेव म्हणे पार्वतीला न गणरायाचा उद्धार केला.
अशी वासुदेवाची लीला भारी, येतोय आपल्या दारीन करावी ओळख खरी, ही आहे संताची फेरी. सुख समाधान लाभल्या जावण, मनासारखं व्हावं, बाळगोपाळ तुमचे सुखी राहावं, असा आशीर्वाद रामाच्या राम पारी घ्यावं. गाई गुरानं तुमचा वाडा भरावं, दूधगंगा तुमच्या घरी राहावं आणि कृष्णासारखे बाळ तुमच्या दारी खेळावं. पाचाचे हे 50 व्हावं, येल मांडवाला तुमचा राहावं. वाडवडिलाचा उद्धार करावं, आई वडिलाची सेवा करा खरी, हीच भगवंता तुझी पंढरी वासुदेव हरी. 33 कोटी देवा ब्रह्मविष्णू देवा शंभू. पायातलं जोडवं सत्वाला रावण, कंपाळाचं कुंकू बहिणीच्या जन्माला जावं, नातरू पत्रुंड तुमच्या मांडीवर खेळावं, गोकुळ तुमच्या घरी भरल्या जावं. पाचाचे हे 50 व्हावन, येल मांडवाला माऊलीचा राहावं. नाव सांगा मालकाचं. केलं इतला मान, केलं जुगंधाच्या इतला मान, सत्वासी केलंय दान, दिलंय मला पाची बोटान, केलं हे वस्त्र दान. केली नव्या सालाची नवी घडी, लागू दे बहिणीची माझ्या उजवी गुढी वासुदेवा. सत्व तुमच्या हाती रावण, बाळ गोपाळ तुमचे सुखी व्हावं, मन समाधान ठेवावन, पांडुरंगाचं नाव घ्यावं. घे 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 हरिनाम घे न माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडत्यात रे जाई टाई या संसारा पायी. तू म्हणशील माझ माझ कोणी नाही मावले कोणाच पांडुरंगा. काय म्हणे रे गाड्या घोड्यान जाग्यावर सोडून गेले माड्या सद्गुरु राया. सगळं राहत रे घरी आणि भगवंताच मोल कोणे करी वासुदेवा. दिलंय मला पाची बोटाचा करून मान, दिलं रामाच्या राम पारी हे दान, भाग्यवंताच्या ह्या लेकीन.